हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, मग आलो कॉलेज जाऊन, म्हणजे इंट्रो लेट चालू गेला, ब्लॉग चालू केला सकाळीच. तर बस एवढंच ऐका, त्या पुढं मला कंटिन्यू करू द्या. गाईज, आता चाललो या मॅडमला घेऊन. अय लिले, ए लिले, चाललो थोडी वॉश करायला सलूनमध्ये घेऊन चाललं हिला. <laughs> हिला सलूनमध्ये घेऊन चाललो, कारण की <laughs> कुठं?
सर्व्हिस सेंटरला. Service centre.
लिलीचं सर्व्हिस सेंटर. तर चाललंय हिला सलूनमध्ये घेऊन. ही थोडी केस असं निघतात आणि आंघोळ पण करायचे, कारण की रास मागले. मी विचार केला सलूनमध्ये नाही तर, कारण की तिकडं ते शॅम्पू पण बरोबर लावतील, त्याचं जी कोट आहे म्हणजे जी केस आहेत ती पण स्मूथ होतील आणि जे केस निघतात नाही की रोज रास निघतात, म्हणजे अख्खा रूम भरला, तर ती पण म्हणजे अशी निघतील तरी एकदम निघतील असं आहे. तर चालू हिला घेऊन सलूनमध्येच, बघू आता. लिली, आंघोळ करायची ना, आंघोळ ना. तर चालू हिला घेऊन सलूनमध्ये. तर भाई आता इथं आल्या आणि एक दोस्त नियो, नियोची आठवण आली. नियो बी असा होता आला सफेद. नियोच्या काकाचा पोरे आणि आपली लिल्ली.
कधी आंघोळ घातली?
भाई, लिलीचे केसा. भाई, आता आंघोळ झाले आणि आता पायाचे केस कापता.
आता आलो बाहेर आम्ही इकडं आलतो AS पेट सलूनमध्ये खारघरला आणि मॅडमची आंघोळ झालेली आहे. ए मा बसू नको.
गाडी टाक चला.
तर चाललो घरी. या मॅडमची आंघोळ. ए मागं जा, चला मागं, चला इकडं मागं जा, जा मागं, मागं जा, जा मागं.
जा मागं जा. नाही मागं.
तर मॅडमची आंघोळ केली आणि एक गोळी घ्यायची ती. तर भाई या गोळीची प्राईस काय असेल कमेंटमध्ये सांगा. चला काय सांगित ना या गोळीची प्राईस काय असेल.
मागची दाखव गोली.
मी बघा मागून फोटो काढा, स्कॅन करून बघा, प्राईस सांगा मला कमेंटमध्ये. एक सिंगल टॅबलेट आहे ही लिलीची. तर प्राईस सांगा मला काय असेल कमेंटमध्ये, मी सांगत ना. मला तर वाटत तवरी पण आहे. तर आंघोळ केली, जी एक टॅबलेट घेतली आणि चाललो आता घरी. तर चला आता घरी जाऊ. मगाशी आलो खालची, ये व्हायला स्कूटी चालवायला दिली. ऐ
तो मामा बघ. ए भाऊ खाते, भाऊ खातो, भाऊ तो भाऊ खातो.
मागं पुरं वागतोय. तर आलो ना जेवतो आता, जेवतो आपले जेवतो.
जेव. शाना पुरा जे लोक. ए आपले घर.
तर आलो आणि भाई जेवायला बसलो मस्त की जेवायला चिकन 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 आणि कांदा आणि मस्त की भाकर. तर काही जेवतो आता, जाम भूक लागली, जेवून घेता, तुम्ही पण जेवून घ्या.
आमच्याकडे पाहुणा कोण आले? पाहुणा पाहुणा आले.
The next day.
So guys आता इथं आलं लायब्ररीमध्ये आणि लेक्चर झाले आमचा आणि इथं बसल्या थोडासा अभ्यास करतो, बघू शकता.
ये पढ़ाई कर रहा है.
ये मालपोहा मालपोहा दाखव. याने सगळं माझा मालपोहा ढापलं, मी आणलं. काय बोलतो सँडे? सो गाईज आता इथं बसलो अभ्यास करतो, अभ्यास करला असं थोडासा, लेक्चर झाले.
यहाँ पे लड़ाई हो रही है. Guys, it is tasty. Come on, आ जाओ और खा लो. सच में टेस्टी हो रहा है.
मराठी मराठी
आंटी रेसिपी शेअर कर देना प्लीज.
मराठी मराठी
मला मराठी नाही येत.
नाही. तर गाईज अभ्यास करतो आता.
सगळ्यांच्या घरी.
सो गाईज आता लायब्ररीमध्ये पण आलो आणि आता बघ ना पुढे.
नाही.
तर आवरे
गाइस, ये बंदा आज लाइब्रेरी में बैठा था, लेक्चर अटेंड नहीं किया इसने, लेक्चर बंक कर रहा था. ओके आंटी, आंटी देख लो.
तिथं ऐकू नका, हिला काही ये ना. 2 मिनिटं गप्प बस, शांत जरा, 2 मिनिटं गप राहा, बोलू दे मला नाही काय. तर गाईज लेक्चर झाला, मग नंतर लायब्ररीत बसलो. आज मग पोस्टिंग चांगला, आता उद्यापासून पोस्टिंग. सकाळच्या 8ला निघायचा, 6ला घरी यायचा, कारण की 2 ते 4 पोस्टिंग आहे.
10 ते 12 लेक्चर आहे, मध्ये 2 तास भेटतील, ते असंच जातील. बघू आता उद्यापासून, उद्या म्हणजे परवापासून पोस्टिंग, मंडेपासून बघू आता. तो काही आता चाललो घरी, केस नीट करतो. तर चाललो घरी आणि या दोघी बी येतात, या दोन कुत्रे कुत्रे बघायला येतात, सॉरी या दोघी जण लिलीला बघायला येतात पाहिजे.
बोललो असतो ब्लॉग आहे तुझा गप्प.
अहो का तर भाई चाललो घरी, दुसरं काही, चला घरी. त्या वैष्णवी चाल, त्या वैष्णवी कुसुम आल्या, लिलीला भेटायला आल्या, त्या भेटल्या लिलीला, जेवल्या बिवल्या गेल्या. आता मी पण जरा केसा कापायची इच्छा आली, कारण केसा जाम मोठे आले, सूट नव्हत. ही बघा, ही जाम मोठी आली, ही अशी लागण, अशी काही जुगाड करायला लागल. ए कॉपीराईट येईल. तर काही काय होतं म्हणजे असं गाणे बिणे आलं ना, मग डायरेक्ट तो एक तर गाणं डायरेक्ट असा म्यूट करायला लागतं, म्हणजे बाहेर व्हायला लागते का असं लागतं. तर काहीच आता चालू नेकलेसला, कारण की आज वाटतं JCB येणार आहेत अख्खा भराव करायला. तर बघू आज येणार आहेत का ना, आल्यावर समजेल. तर चला जाऊ आता नेकलेसला. काहीच आता डायरेक्ट आलो घरावर आणि बांधकाम बघू शकतो किती दिसतं. एक खिडकीचाच एवढं झालं, म्हणजे हॉलचा. मी इकडे होतो सध्या, तुम्हाला समजेल. सो तर एवढं झाले. नंतर ह्या भीती पण झाल्या दोन्ही साईडच्या, ही पण नाही पण मेनवाली. तर वरती कुपिंग सुरू होतील, त्याच्यावरती काय येईल ते येईल. आणि इकडे पण पाहू शकता तुम्ही काहीच, ही तर एक खिडकी आहे, ही पण झाली समजावा. बाकी ते वरती कुपिंग फिरवतील वाटतं का माहीत नाही मला अजून. तर तो वरती इथं पाणी घ्या, सिमेंटवाला पाणी. आणि इकडे ही भीत पण झाली, दिसतं का तुम्हाला? दिसतं दिसतं. ही भीत पण झाली, ही पण झाली. देवघराची ती एक खिडकी आहे व्हेंटिलेशनची, म्हणजे जो दुर्बीर असेल तो तिकडून तो तिकडंच जाईल. आणि इकडे आतमध्ये आलो तर आपण पाहू शकता, हां बघा असं असं वरती दिसतं. यो सगळे बाकी इकडे फिरणार आहे वरती. तर किचन पण ऑलमोस्ट झालाच, हा रूम पण ऑलमोस्ट झाला. हो हा रूम पण झाला ऑलमोस्ट, फक्त इथं काहीतरी असेल म्हणून थोडं थोडं समज तोच. आणि बाकी हे साईडचं राहील, ही भीत राहिली अर्धी, ही राहिली अर्धी, बाकी आपल्या रूमचे सगळे ते अर्धे अर्धे आहेत. पण काम तर झाले, राहिले या साईडचं आणि तिकडं कुपिंग फिरवायच्या तोच काम मला असं वाटतं, मला तर तिथपर्यंतच वाटतं, बाकी माहीत नाही.
वरती जाऊन पण बघू काय झालं, वरती पण जाऊन पण बघू. काय आता आलो वरती टेरेसवर आणि इथं 8 कॉलम, सॉरी 6 कॉलम, येस 6 कॉलमचं काम झालं. हा एक इथून आलो वरती, हे चार, हे चार, हे चार, यो एक, यो एक, हे 6 कॉलम. कारण की गाईज इथे वरती आहे ना टाकी, अशी टाकी आणि ते एक डिझाईन आहे, दाखवतो. हे नाही असेल असं समजला ना, समजलं माहित आहे. तर सॉरी, हां 7 म्हटलं जास्त कॉलम आहेत. तर हे कॉलम पण झालं, तर वरती एक टाकी येईल आणि एक डिझाईन आहे ती येईल. बाकी बघू आज येताना का भरावा, कारण की इथे खूप कोंड आहे, इथं भरावा का ना, कारण की इथं स्विमिंग पूल येणार आहे, ते अजून प्लॅनच ना काढला काय, बघायला लागेल विचारून पप्पाला, किंवा आता भरून नंतर पण खोदता येईल तसा, एवढा काय नाही. तर बघू कसा काय विषय आहे. ग ओला आलो बांधवल्या घातल्या नाही तर काहीच पाणी साजवासाठी. तर काय नाही एवढंच आता अपडेट. तर बघू गाडी आली जसे बेसे बी तर बरं आहे, कारण की भराव होऊन जाईल, म्हणजे जसे इथं येईल पोकलन आणि डंपर तिकडे येतील. तर बघू येताना का ना ते पुढची बातमी पुढं. काय आधी मला वाटलं का काही ना कॅन्सल होईल बरं, तर आल्या ते जसे बी त्यांचं ते काम पाहिजे. फक्त पहिले स्टार्टिंगला आहे ना जी ती खडी पडली ना ती उचलायची, कारण की याचा डंपर विंपर चालला तिकडे डंपर विंपर जाते, मग ती खडी काढायची, कारण की एक ट्रॅक्टर असेल एक खडी माझ्या हिशोबाने तरी खूप खडी आहे ती काढायची पहिला. बघू आता प्रोसेस चालू झाले भराव करायचे. काय त्याचं काम चालू झालतात 5 मिनिटं नाही, 5 मिनिटं मोजून ना आली जेसीबी अटकली आणि पावसाला बी गेला तरी का.
काहीच मग अशी तिथं गाडी फसली, म्हणजे जसे फसली आणि थोडीशी तर लेवल गेली थोडी जास्ती ना. आणि आता इथं आलं डोंगरीवर, तर लावली जेसीबी. आणि मी माझ्यासोबत पार्टनर आणले तनु सेठ, तर माझ्यासोबत भाई राहायला आले आता. तर आता आम्ही लोक इथं आहो, जरा लक्ष ठेवतो. तर चालू इथं काम चालू आहे डोंगरीवर. तर अजून एक जेसीबी येतं, एक डंपर इथं उभी आहे, अजून एक डंपर येतं. तर बघू आजच्या आज खपवायचं आहे काम, बघू काकाचा विषय. सो गाईज आता थोडा 6-7 ट्रिप गेल्या आणि लोकेशन पण थोडी चेंज केली. 2 डंपर आहेत, 2 जेसीबी आहेत. चालले तर भराचंच काम चालले. तो कशाला थांबले? अरे तो चालेल, तो कशाला थांबले? मग काय जरा चेक करू द्या तो कशाला थांबले. सो गाईज आता घरावाल्या परत आणि पप्पा पण आलं, दादा बी आला. आता इथे खाली जातो तो लेवल केला आणि दुसरा खाली करला इथं. नाहीच काहीच नाही कुणा काय यांचा. इथे एक डंपर आहे, म्हणजे आयवा आहे. इथे एक आयवा आहे आणि ते जेसीबी, दुसरी जेसीबी. टोटल 4 व्हेकल आहेत आपल्याकडे आता. आपलं म्हणून मासं धरून टाकलेला. सो गाईज आता घरात आहो. पप्पा असतात तिकडं, पप्पा गेला तिकडं, दीदी घरी आहे, मम्मी आणि दादा इथे. आणि यो आदईचा आदईकर मातीन गेलता. आणि आता 12 प्लस झाले, म्हणजे 12 वाजून गेले आणि रात्रीचं चालले काम. इथं 2 खाली गेलं आणि इथं चड्डी कुठे आहे? आहे का? आणि इकडं इथं मग खड्डा होता खूप मोठा, तुम्हाला माहिती असेल. हो का खड्डा हा वाला. अजून याच्या खाली कुठे यायचं?
वरती तुझी.
यायच्या खाली खड्डा होता अजून बरेच. तर हे म्हणजे लेवल केली तर तेवढी लेवल आहे बघा. कुठं माहिती का? हां हे दिसतं इतके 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 लेवल आहे, म्हणजे तेवढी लेवल करायची इकडे केली. आणि इथं जी खडी बिडी होती ना ती इथं मध्ये बिधी ती एक साईडला ठेवली, कारण की ती वेस्ट झाली तशी पण.
4
इकडे बघा एवढी वेस्ट झाली.
मामा 4 किलोमीटर खोदले.
हो 4 किलोमीटर होतले, एवढी अख्खी वेस्टच झाली. कारण की उचलायला बघ होती तर त्यांना अख्खी माती माती यायला लागतो, त्या फायदा ना.
आणि घराचा जागा नाही. मामा एक काम घराचं पण असेल.
हां, आणि इकडं गेली इथं पण भाई खड्डं बिड्डं होतं.
एक तिकडं दाखव माती, एक तिकडं माती दाखवायला लागलं.
इथं जेसीबी अटकली मग अशी इथंच.
इथून मारायची डायरेक्ट मामा,
हो, इकडं अशी लेवल झाली बघा.
लगेच चढवायची इथं. हॅलो मामा,
रुको जरा, बघू शकतात इथं म्हणजे अशी किती खाली बघा, इथं 7-8 फूट खाली आहे. हां, तर इथे कॉलम आपण या कॉलमला म्हणजे स्टार्टिंगचं बीम केलं इथं. तर हो, स्टार्टिंग इथून ठेवले.
स्टार्टिंग इथूनच ठेवलं आपण.
चल बताल्या, ऐकशील दापायला तू
तू पण ऐकशील का?
कोणला उलट दाबतं का?
तू तू पण जास्त ना.
थांब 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 थांब, गारवा, थांब थांब तुला. तर गाईज एवढा झाले आणि मग झोप आले जाम, म्हणून मी जरा तुम्हाला दाखवतो आता.
तू काय गार
एवढं झाले, बाकी सकाळचं दाखवतो, कारण कालोखान तुम्हाला पण तेवढं दिसलं नसेल काय खास.
थांब रे, थांब थांब थांब.
आणि माझ्या फोनाचं चार्जिंग पण ना,
मला पण आहे.
मी चालत चालले.
कला कुठी कोण घेऊन येईल?
कला कला म्हणजे चालत स्कूटीतच, स्कूटीतच माझी मर्जी.
हा कला
तू आण मग चालू, तुला येतं ना, तुला शिकवलं ना मी शिकवले.
नाही शिकवली नाही, पण चढ कशी इथून ना चढू शकत.
तर गाईज तुम्हाला तोच दाखवतो किती प्रोसेस झाले, कारण की मला जाम झोपाले, मी चाललो झोपायला. बाकी इथं आहेत मम्मी, दादा, पप्पा, ते बघतील माझी जागी राहायची इच्छा ना. तर गाईज घरी जाऊन झोपतो, करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगं बाई ग, काय का.
गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.